आला श्रावण महिना बाई मला मंदिरी जाण्याची घाई. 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 मंदिरी गेले गणपतीच्या, मंदिरी गेले गणपतीच्या, दुर्वा फुल वाहिले लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. दुर्वा फुल वाहिले लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले महादेवाच्या, मंदिरी गेले महादेवाच्या, बेल मोजून वाहिला लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. बेल मोजून वाहिला लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले पार्वतीच्या, मंदिरी गेले पार्वतीच्या, ओटी भरली लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. ओटी भरली लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंजुळा वाहिल्या लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. मंजुळा वाहिल्या लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले तुकारामाच्या, मंदिरी गेले तुकारामाच्या, बुक्का वाहिला लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. बुक्का वाहिला लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई मला मंदिरी जाण्याची घाई.